नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजची धुलिवंदन स्पेशल बातमी. अमरावतीच्या कुरळपूर्णा येथे बच्चू कडूंचं अनोखं धुलिवंदन. रस्ते रंगवत बच्चू कडूंनी केल्या सरकारकडे अनेक मागण्या. शेतकऱ्यांची कर्ज कर्जमाफी करा, स्वामीनाथन आयोग मान्य करा, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या. ज्या सरकारने रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युतीने शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचं काम केलं. शब्द दिला होता कर्जमाफी करू, पण कर्जमाफी झालीच नाही, पण उलट शेतमालाला भाव पण मिळाला नाही. अशा या दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारने केलं. एकीकडे कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्यांच्या डोक्यात कर्ज फेडावं की नाही अशी व्यवस्था व्या व्याज मागणी होणार आहे. दिव्यांगांना चार महिन्यापासून पगार नाही. दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे. या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे युती सरकारनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
खरं तर अ, रंगपंचमी हा उत्सव आहे, पण त्याला आम्ही मागणीच्या ह्याच्यात अ, परिवर्तित केलेला आहे. ज्या सरकारनं रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युतीनं अ, शेतकऱ्याला मूर्ख बनवण्याचं काम केलं. शब्द दिला होता का कर्जमाफी करू, पण कर्जमाफी तर झालीच नाही, उलट शेतीमालाला भाव पण भेटलेले नाही. आणि मग अशा अशा दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. एका इकडे कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात आता कर्ज फेडावं का नाही फेडावं अशी अवस्था, त्याच्यामुळे व्याजमाफी होणार नाही. आणि अशा दुहेरी अवस्थेत आमचा शेतकरी खरं तर या सगळ्या विवंचनेत फसलेला आहे. श- मग दिव्यांगाच्या अ, पगारवाढाची मागणी आम्ही केली होती, मानधनवाढाची, चार महिन्यापासून त्यांना पगार नाही आहे. त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आणि मग हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही. ते आंदोलनाचं शस्त्र असेल आणि ते अतिशय गंभीर असेल.